40,000त मुंबई त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांची झाली असती. काय आहे मराठ्यांच्या पराक्रमाचा हा किस्सा? इतिहासातील हा एक अविश्वसनीय पण थरारक किस्सा आहे. तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज 40,000 पागोट्यात मुंबई विकत घेणार होते. 1683च्या फेब्रुवारीच्या आधी महागिरीजवळ संभाजी महाराजांच्या आरमाराची इंग्रज जहाज प्रेसिडेन्सी यांच्याशी झटपट झाली आणि मराठ्यांची तीन गलबते बुडाली. या चकमकीनंतर इंग्रजांनी मागितलेले फरमान व कागद संभाजी महाराजांनी त्यांच्या पद्धतीने मुद्दाम लांबवले. दरम्यान त्यांनी गोव्यावर हल्ला चढवला आणि माहीम, केळवा, सरेगाव, सुपारा अशी ठाणी घेतली. त्यामुळे मुंबईकरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. मराठ्यांनी मुंबईजवळच्या कारंजा बेटाचा ताबा घेतल्यानंतर इंग्रजांचा धीर पूर्णपणे खचला. 1683च्या अखेरीस शंभूराजांच्या फौजा मुंबईजवळ येऊन तिला घेरून बसल्या. त्यावेळी मुंबईत अन्न टंचाई एवढी वाढली की त्यामुळे लोकांना स्वतःच्या जगण्याचीही शाश्वती राहिली नाही. कारंजा मराठ्यांच्या ताब्यात गेल्याने मुंबईकर घाबरले आणि त्यांनी सुरतकरांचा सल्ला मागितला. त्यावेळी होणाऱ्या चाइल्ड अँड वॉर्ड यांच्या जुलमी कारभाराला कंटाळून त्यांनी बंड पुकारले. ईस्ट इंडिया कंपनीने या गोंधळात रिचर्ड केगविनला मुंबईचा गव्हर्नर बनवले. केगविनने त्यावेळी संभाजी महाराजांशी थेट मैत्री केली आणि मुंबईचे रक्षण स्वतःकडे घेतले. त्यामुळे वॉर्डने सुरतला एक पत्र लिहून कळवले की लोक त्यांच्यावर चिडले आहेत आणि केगविन मुंबई 40,000 पागोट्यात संभाजी महाराजांना विकणार आहे. याच काळात सिद्दी मराठ्यांच्या प्रदेशातून मुले पळवून मुंबईत विकू लागला. हा उपद्रव इंग्रजांनी थांबवावा असे संभाजी महाराजांनी कडक फरमान काढले. संभाजी महाराजांसोबत मैत्री करण्याची खरी गरज इंग्रजांना त्यावेळी वाटू लागली. पण सुरतकर इंग्रजांशी नेहमीप्रमाणे त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. समुद्राचे मालक कोण, घाबरू नका, असा प्रश्न उपस्थित राहिला. 23 एप्रिल 1684ला केगविनने कॅप्टन गॅरीला संभाजी महाराजांकडे तहासाठी पाठवले. गॅरी थॉमस विल्किन्स आणि राम शेनवी हे प्रतिनिधी बिरवाडीत महाराजांना भेटले. संभाजी महाराज त्यावेळी इंग्रजांना म्हणाले, सिद्दीला आश्रय देऊ नका, त्याला काहीही साहित्य पुरवू नका आणि आपली मैत्री निष्ठेने पाळा. आणि अशा प्रकारे इंग्रज मराठा तहाची रूपरेषा ठरली आणि मुंबईचा इतिहासाला नवीन वळण मिळाले. तुमचा मित्र आमचा मित्र, तुमचा शत्रू आमचा शत्रू, या अटीवर त्यांनी मैत्री मान्य केली.